नमस्कार मित्रांनो, आजच्या सत्य क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. कधीकधी काही घटना अशा घडतात ज्या माणुसकीलाच प्रश्न विचारतात. जगातल्या सगळ्यात निर्दोष आणि निरागस असणाऱ्या जीवावर एवढी अमानुषता कशी काय होऊ शकते? नाशिक जिल्ह्यातलं शांत, साधं, सामान्य असं डोंगराळे गाव. एके रविवारी दुपारी अशी किंकाळी ऐकावी लागली जी महाराष्ट्राला हादरवून गेली. आज आपण ज्या घटनेविषयी बोलणार आहोत ती घटना ऐकून तुमच्या शरीरात काटा येईल, डोळ्यात पाणी येईल आणि रागाच्या ज्वालांनी मन अंगारेल. ही कथा आहे फक्त तीन वर्षाच्या चिमुकलीची आणि एका नराधमाची. ही आहे बदला, विकृती आणि राक्षसीपणाची परिसीमा. ही आहे मालेगाव डोंगराळे मर्डर केस. डोंगराळे मालेगाव तालुक्यातले एक छोटं गाव. शेतमाळ, धान्य ढगांनी झाकलेलं आकाश आणि संध्याकाळी गावातल्या चुलींचा धूर. या गावातल्या एका छोट्या घरात राहत होती तीन वर्षाची चिमुकली. आईच्या ओटीवर बसून हसणारी, बाबांच्या खांद्यावर बसून गावभर फिरणारी आणि अंगणातल्या लाल मातीमध्ये मातीचं घर बांधणारी. तीसाठी जग म्हणजे अंगण, खेळ आणि तिचे दोन तीन लहान मित्र. त्या दिवशीही ती अगदी रोजसारखी खेळायला बाहेर आली होती. परंतु या निरागसतेच्या पलीकडे जवळच राहत होता एक तरुण, नाव विजय खैरनार, वय चोवीस. काही दिवसापूर्वी त्याचं या चिमुकलीच्या वडिलांशी भांडण झालं होतं. भांडणसुद्धा असंच साधं नाही तर टोकाला जाणारं. मारामाऱ्या, अपशब्द, राग, अहंकार. या तरुणानं मनात ध राग धरला. बदला घ्यायचा होता आणि त्याच्या डोक्यावर हा राग एवढा चढला की त्याला काय करतोय याचीही जाणीव राहिली नाही. बापावर राग होता, पण शैतानाचा बळी ठरली ती तीन वर्षाची मुलगी. समोर दिसणारी निरागस चिमुकली त्याला चिडवत होती. त्याच्या विकृत मनाला ती लक्ष वाटली आणि याच रागातून जन्म घेतला महाराष्ट्राला हलवून टाकणाऱ्या या भयंकर कृत्याचा. रविवार, वेळ संध्याकाळची पाच ते सहा दरम्यान. चिमुकली बाहेर खेळत होती. तिचे आईवडील घरात, आजोबा घरातल्या कामात. त्याचवेळी आरोपीने तिला जवळ बोलावलं. चॉकलेट देतो, चल इथं ये. निरागस मनाला काय कळणार? ती त्याच्या मागे गेली. जगातला सगळ्यात निर्दोष विश्वास एका क्षणात तुटणार होता. गावच्या शेजारीच एक मोबाईल टावर. त्याच्या कंपाऊंडमध्ये कोणी फारसं जात नाही. अंधार, झुडूप आणि पूर्ण एकांत. इथंच त्या नराधमाने तिला नेलं. त्या निष्पाप चिमुकलीवर त्यानं लैंगिक अत्याचार केला. ती रडली, तिने मदत मागितली, किंकाळली, पण गावाकडे कोणाचे कोण पोहोचले नाही. ती फक्त तीन वर्षाची होती. ती झगडत होती, पण तिला स्वतःचे रक्षण कसे करावे हेही कळत नव्हतं. अत्याचारानंतर तिला सोडून देण्याऐवजी त्याने दगड उचलला. दोन ते तीन वेळा तिच्या डोक्यावर वार केले. दगडाचा आवाज, मांसाचा आवाज अंधारात घुमून गेला. त्या छोट्याशा दगडाचा डोक्याचा आकारच बदलला. ती जागीच संपली. एका राक्षसाच्या रागाने एका देवदूतासारख्या मुलीचे आयुष्य तुटून गेलं.
घरी आईला वेळ जाणवू लागला. इतका उशीर कसा झाला, कुठे गेली? आईने शोधायला सुरुवात केली. शेजारी, मैत्रिणी, आजूबाजूचे मुलं कोणीच काही सांगू शकत नव्हतं. शोध सुरू झाला. सहा वाजता हरवल्याचं कळलं. सात वाजता पोलिसांना कळवलं. नऊ वाजता संपूर्ण गाव शोधात उतरलं. एका मुलाने सांगितलं, तो काका तिला चॉकलेट देतो म्हणाला. गावकरी विजेसारखे धावले. मोबाईल टावरजवळ झुडपांमध्ये काहीतरी दिसलं. गावकऱ्यांनी जवळ जाऊन पाहिलं. क्षणभर सर्वजण थिजून गेले. ती चु चिमुकली अवस्थेच्या पलीकडे होती. चेहरा ओळखू येत नव्हता, डोकं ठेचलेलं. आई तिथं पोहोचली. तिनं मुलीला पाहिलं आणि किंकाळली. तो आवाज आक्रोशाचा होता. ज्यांनी ऐकला त्यांचं हृदय पिळवटून गेलं. पोलिसांनी आरोपी विजय खैरनारला ताब्यात घेतलं. तो गोंधळलेला पण घाबरलेला होता. थोड्याशा दबावातच त्याने कबुली दिली. हो, त्यानेच तिला नेलं, त्यानेच अत्याचार केला आणि त्यानेच दगडाने डोकं ठेचलं. घटना समजताच गावात संतापाची लाट उसळली. महिला, पुरुष सगळे रस्त्यावर उतरले. आरोपीला भर चौकात फाशी द्या, आमच्या मुलीला न्याय द्या. मालेगाव कुसुंबा मार्गावर रस्ता रोको झाला. मालेगाव बंद ठेवण्यात आला. वकील संघाने हे जाहीर केलं, या नराधमाचे केसपत्र आम्ही घेणार नाही. नाशिक फॉरेन्सिक लॅब रिपोर्टमध्ये स्पष्ट झालं, मुलीवर लैंगिक अत्याचार झाला, डोक्यावर दगडाने वार हेच वाकोरचं मृत्यूचं कारण. कुठलाही संशय नव्हता. हा गुन्हा पाशवी आणि राक्षसी होता. एका तीन वर्षाच्या मुलीनं कोणता अपराध केला होता? ती फक्त खेळत होती, फक्त आनंदात होती, फक्त या जगात जगायला शिकली होती. एका क्षणाच्या रागाने, बदलेने, विकृतीने एका नराधमाने तिचे जे जग हिसकावून घेतले. आजही त्या घरात शांतता नाही. अंगणातले तिचे खेळणे वाट बघत आहेत. आईच्या मांडीवरचं ते छोटंसं डोकं आज कायमचं शांत झालं आहे. मित्रांनो, ही घटना सांगण्यासाठी सु सांगण्यासाठी सुद्धा मन दुभकतं, पण अशा घटना दडपून ठेवल्यानं थांबत नाहीत. त्यांना प्रकाशात आणणं गरजेचं आहे. आपल्याला एकच मागणी करायची आहे, अशा राक्षसी प्रवृत्तीला जागाच नसावी. न्याय मिळायला हवा आणि मिळायलाच पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला जागृत ठेवण्यासाठी आहे, जाणीव देण्यासाठी आहे आणि अशा कोणत्याही चिमुकलीचं बालपण असंच तुटू नये यासाठी आहे. धन्यवाद.